आणि आपला याच्या पुढे आणखीन चांगल्या तऱ्हेचा लेकराचा उत्कर्ष भरभराट व्हावी, यवतलेली तिची कामं सिद्ध व्हावी, यशाचा वाटा मिळावा, हे तो अर्थ आणखीन जो काय आपला तुझ्याकडे आपला त्यांच्याने मार्ग ठरवला, ठरवल्या मार्गाप्रमाणे आजच्या दिवशी आचार्य विद्वत ब्राह्मणांच्या सहाय्यानं सग्रह सहोम अशा पद्धतीने चंडी अनुष्ठान सेवा या ठिकाणी आपल्या तुझ्या सन्निध या ठिकाणी आचरणात आणली आहे, मान्य करून घे. घडलेल्या सेवेमध्ये ज्ञानतः अज्ञानतः काया वाचा मनसा मंत्रतंत्र समान सुमानात ध्यान धारणेत नामनिष्ठेत करण्या कर्तृत्वात उठण्या बसण्यात कळत नकळत काही चूक माग अन्याय अपराध घडलेले असतील परिपूर्ण क्षमा करून घडलेल्या सेवेचं जे काही कल्पोक्त शुभफल आहे ते लेकरांच्या पदरात घाल. चालू असणारा योगक्षेमाचा त्यांचा जो काही धंदा व्यवहार नोकरी उद्योग आहे, कुटुंब मंडळी ज्या ज्या ठिकाणी जाते येते फिरते राहते उठते बसते गाडी घोडे वाहनं चालवतात त्या ठिकाणी उत्पन्न उत्पत्समान असणाऱ्या अडीअडचणी काही हेवे दावे मतभेदातून कोणी करणी करतो सांगणं बोलणं खोटं नाटक केलेलं असेल, काही तिच्या जन्म लग्न राशी नक्षत्रवशात ग्रहबाधा असतील, काही पराक्रम वाद असेल, कोणाची होयसारणी निंदा दृष्टबाधा असतील किंवा आणखीन ह्या लेकरांकडून काही देण्या घेण्यात करण्यात सवरण्यात बोलण्यात चालण्यातून तुम्हा देवदेवता देवतांकडे काही मागे पुढे झालेलं असेल, काही आणखीन आगमन नवस केला आणखीन ते विसरून गेले, अशा पद्धतीने काहीतरी लेकरांकडून चूक झाल्यामुळे तुमचा देवतांचा रागरोष झालेला असेल, सगळा पाठी घालून जगदंबे आई माते आज तुझ्या चरणाकडे यांनी आपली सग्रह सहोम अशा पद्धतीने चंडी अनुष्ठान रूपान सेवा केली, आणखीन त्या सेवे सेवा तुझ्या चरणाकडे जगदंबे रुजू करून घेऊन या सेवेचं कल्पोक्त शुभफल लेकरांच्या पदरात घातलं आणि मातृपितृकृपेच्या वात्सल्यानं या कुटुंबाला तुझ्या पदरात घेऊन आपला तिला युवतले तिची जी काही मनातील हेतू आहेत ते सत्य न्याय नीत धर्मान होण्यासाठी लागणारे योग्य सन्मार्गदर्शन करून जगदंबे आई माते तिचे सगळे मनोरथ सिद्ध केलेस. अशा पद्धतीचा तुझा दैवी चमत्कार दाखव. तिला आपली तिची मुलगी आहे त्या मुलीच्या सुद्धा जन्मलग्न राशी नक्षत्र वशात काही ग्रहबाधा असतील सगळ्या परिहार करून लेकराला चांगल्या तऱ्हेचं घडघडीत आयुष्य आरोग्य सद्बुद्धी सद्वासना सत्संग सदाचार प्राप्त होऊन सुविद्य बनवून पुढे लेकराचा चांगल्या तऱ्हेने उत्कर्ष भरभराट कर. तुझी सेवा केली सगळ्या कुटुंबाचं कल्याण झालं. अशा पद्धतीचा तुझा दैवी चमत्कार दैवी महिमा दाखवून तुझ्यावर असणारा त्यांचा दृढ भक्तीपूर्ण विश्वास वाढीला लाव. याहीपेक्षा आनंदान अधिक उत्साहान तुझी त्यांच्याकडून सेवा चाकरी करून घे. राखण रखवाली कर, क्लेश पीडा परिहार कर, धाव म्हणतील त्यावेळी धावून पाव म्हणतील त्यावेळी पाहून राखण रखवाली कर, कल्याण कर आणि बरं कर. जय जगदंब. उदय.